सरकारकडून अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी मोठी गुड न्यूज. राज्यात 75 नवीन अंगणवाड्यांना मंजुरी. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रयत्नाला यश. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत राज्यातील 75 ठिकाणी अंगणवाडी केंद्र सुरू करण्यासाठी केंद्र शासनाने मंजुरी दिली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रयत्नांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये 25 अंगणवाड्या तर नांदेड जिल्ह्यामध्ये 1 अंगणवाडी, नाशिक जिल्ह्यामध्ये 12 अंगणवाड्या, पालघर जिल्ह्यामध्ये 15 अंगणवाड्या, पुणे जिल्ह्यामध्ये 11 अंगणवाड्या, रायगड जिल्ह्यामध्ये 55 अंगणवाड्या, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 10 अंगणवाड्या, साताऱ्यात 2 अंगणवाड्या, ठाणे जिल्ह्यामध्ये 5 अंगणवाड्या, यवतमाळ जिल्ह्यामध्ये 9 अंगणवाड्या अशा एकूण 75 नवीन अंगणवाडी केंद्रांना मान्यता मिळाली आहे. सदर कार्यक्रमांतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्र मंजूर करण्यासाठी आवश्यक प्रस्ताव केंद्राकडे पाठविण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. या अंगणवाडी केंद्रांच्या बांधकामाकरिता केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडीकरिता रुपये 12 लाख प्रमाणे 100% निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. असेही आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत, असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे.